Savner शहरपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मंगसा येथील विजयलक्ष्मी जिनिंगमध्ये 2 मार्चला सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास आग लागल्याने 7 क्विंटल कापूस व 4 क्विंटल सरकी जळून खाक झाल्याचे वृत्त आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेश पवार, राजू सावंत व अरुण सिंघानिया या तिघांच्या मालकीच्या असलेल्या सदर जिनिंगमध्ये 2 मार्चला सायंकाळी 7च्या दरम्यान जिनिंगमध्ये असलेल्या कापसावर प्रक्रिया करण्याकरिता ब्लॉक लोडरच्या सहाय्याने नेत असताना ब्लॉक लोडरच्या बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन त्याची ठिणगी कापसावर पडल्याने सदर अप्रिय घटना घडल्याची माहिती उघडकीस येत असून सदर घटनेत जिनिंगमध्ये ठेवलेला 7000 क्विंटल कापूस अंदाजे किंमत 4 कोटी व 4 क्विंटल सरकी किंमत 1.5 कोटी व इतर असे 7 कोटीचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती केळवद पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिलीप ठाकूर यांना मिळताच त्यांनी आपल्या सहकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळी धाव घेत सावनेर नगरपालिका व खापा नगरपालिकेच्या अग्निशमन दलांना सदर सूचना देत त्यांच्याद्वारे आगीवर नियंत्रण मिळवल्याने कोणत्याही प्रकारची जीवितहानी टळली. तसेच आग लागल्याचे कारण काय, आगीत किती नुकसान झाले आदींची माहिती तपासणी अंती उघडकीस येणार असल्याची माहिती आमच्या स्थानिक प्रतिनिधीला भ्रमणध्वनीद्वारे दिली आहे. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.